रायगड जिल्ह्यात रविवारी घडलेल्या तीन वेगवेगळ्या अपघातांमध्ये एक महिला ठार झाली असून 19 जण जखमी झाले आहेत. हे अपघात महाड, खोपोली आणि पनवेलजवळ घडले. सर्व जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पहिला अपघात महाड सांदोशी आणि माणगाव किल्ले रायगड या दोन ST बसेसची समोरासमोर धडक झाल्याने झाला. या अपघातात दोन्ही चालकांसह एकूण 10 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुसरा अपघात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील खोपोली बायपासजवळच्या नवीन बोगद्यात झाला. पुणे येथून मुंबईला जात असलेल्या एका कारला मागून आलेल्या ट्रेलरने धडक दिली. या धडकेमध्ये कारमधील 5 जण जखमी झाले. यामध्ये एका महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिला पुढील उपचारांसाठी पुण्यातील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. इतर जखमींवर खोपोली पालिकेच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिसरा आणि सर्वात दुर्दैवी अपघात पनवेल हद्दीत एक्सप्रेसवेवरच घडला. मुंबईहून लोणावळ्याकडे जाणाऱ्या एका क्रुझर गाडीने बलेनो कारला धडक दिली. धडकेमुळे बलेनो कार उलटली. या अपघातात बलेनोमधील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. या कारमधील 4 प्रवासी आणि चालक असे एकूण 5 जण जखमी झाले आहेत. त्यांना MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.